जय शिवराय मित्रांनो, संग्रामदुर्ग म्हणजे चाकणचा किल्ला. या किल्ल्यावर एक महत्त्वाचा राजवाडा होता. आज पार्ट टू मध्ये आपण या राजवाड्याची नेमकी जागा, त्याची रचना आणि त्याचा उपयोग सविस्तर मध्ये पाहणार आहोत. संग्रामदुर्गावरील राजवाडा हा किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा अंतर्गत भाग होता. हा राजवाडा किल्लेदार किंवा किल्ल्याच्या प्रमुख अधिकारी यांच्या निवासासाठी बनवला जात असे. त्याचबरोबर हा राजवाडा किल्ल्याच्या प्रशासनाचा मुख्य केंद्रबिंदू होता. राजवाडा किल्ल्याच्या आतल्या बाजूस तटबंदीपासून सुरक्षित अंतरावर उभारलेला होता. या ठिकाणाहून किल्ल्याचा अंतर्गत परिसर आणि सकारात्मक भाग सुलभपणे नियंत्रित करता येत असे. स्थानाची निवड सुरक्षा आणि प्रशासन या दोन्ही दृष्टीने अत्यंत महत्त्वाची होती. आज संग्रामदुर्गावर राजवाड्याची पूर्ण इमारत उरलेली नाही, पण मजबूत दगडी पाया, अर्धवट उभ्या भिंती, खोलगट चौथरे, पाण्याच्या साठवण्यासाठी वापरलेली रचना, काही ठिकाणी दगडी फरशी या अवशेषांवरून राजवाड्याचा आकार, उंची आणि मांडणीचा अंदाज येतो. राजवाड्याचे बांधकाम प्रामुख्याने स्थानिक दगड आणि चुन्याच्या मिश्रणातून केलेले होते. भिंती जाड आहेत, रचना साधी आहे आणि सजावटीपेक्षा उपयुक्तपणे भर दिलेला आहे. यावरून हे स्पष्ट होते की हा राजवाडा ऐश्वर्यासाठी नव्हे, तर सुरक्षा आणि कार्यक्षमतेसाठी उभारलेला होता. संग्रामदुर्ग महत्त्वाचा लष्करी किल्ला असल्यामुळे या राजवाड्याचा उपयोग अनेक प्रकारे केला जात असे. येथून किल्ल्याचा कारभार पाहिला जात असे, लष्करी निर्णय घेतले जात असे, सैनिकांची मांडणी ठरवली जात, रसद व संरक्षण व्यवस्था नियंत्रण केली जात असे. म्हणजेच हा राजवाडा किल्ल्याचा प्रशासकीय केंद्र होता. आज आपण संग्रामदुर्गावरील राजवाड्याचे अवशेष पाहिले. हे अवशेष फक्त दगड नसून मराठा इतिहासाची मोलाची साक्ष आहे. अशा अजून माहितीपूर्ण इतिहासासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.